तर आता झालं बिग बॉस चालू, मग आम्ही बघतोय बिग बॉस. त्यात तर माझा तर रोशन दादा आवडीचा आहे. रुद्र, तुझं कोण आवडीचं आहे? रुद्राला प्रश्न पडला. म्हणजे तुझं कोण आवडीचं आहे?
अनुष्का.
अनुश्री. हा, अनुश्री माने. माझी पण अनुश्री माने आवडती. तर सुप्रभात, गुड मॉर्निंग. Prashant aute vlogs तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आता आपली देवपूजा करायची राहिलेली आहे, तर देवपूजा करून घेऊयात. आणि आजचा दिवस तर काय रिलॅक्सच आहे, काय विशेष नाही आहे. उद्यापासनं परत शो स्टार्ट शूट स्टार्ट होणार आहे. आता सध्या तरी निवांत आहे, तर एडिटिंगचाच फक्त लोड आहे, कारण पेंडिंग कामं काय उरकतच नाही, काय माहिती काय. आणि त्यात मध्ये आधी थोडासा पी सी स्लो झाला आहे, त्याच्यामुळं काम स्लो होतं आहे. तर चला घेऊयात आधी महाराजांची पूजा करून आणि मग पुढच्या आपल्या दिवसाच्या प्रवासाला सुरुवात. मग तर थोडंफार एडिटिंगचं काम करून आता लागली भूक. आता रुद्र तर काय बाहेर खेळतो वाटतं पतंग, तर घेऊया जून, मग परत बसायचं एडिटिंगला. थोडंसं डोकं जास्त दुखते, काय कळत नाही का. तर चला जेवण करून घेऊया. तर आता संध्याकाळ झाली, तर चला आपण झाडलोट करून दिवाबत्ती करून घेऊयात. आज तर आता काही वेळ घरी एकटाच होतो आणि जरा बरं पण वाटत नव्हतं, त्यामुळे आरामच केला. करून घेऊयात. चला तर आता झालं बिग बॉस चालू, मग आम्ही बघतोय बिग बॉस. त्यात तर माझा तर रोशन दादा आवडीचा आहे. रुद्र, तुझं कोण आवडीचं आहे? रुद्राला प्रश्न पडला. म्हणजे तुझं कोण आवडीचं आहे?
अनुष्का.
अनुश्री. हा, अनुश्री माने. माझी पण अनुश्री माने आवडती की अनुश्री, कारण डोकं भारी तिला आहे ना, हुशार आहे,
अनुश्री, अनुश्री.
मला तो गाडीवाला गाडीवाला.
हुशार. हा, आता तीन चार बॉडीवाले तर राकेश दादा तेच ते राकेश दादा आणि अनुश्री माने. सागरदादाचा गेम काय अजून कळला नाहीये, कारण निवांत चाललंय.
तुम्ही इतकी हलक्यात घेतली ना, जो महाराष्ट्रात बाहेर बसलेला जो ऑडियन्स आहे त्यांच्यातल्या प्रत्येकाला वाटत असेल की कोणीतरी डिझर्विंग कंटेस्टंट तुमच्या जागी इथे असायला हवा होता, कारण का त्या व्यक्तीने ही संधी एवढी कॅज्युअली घेतली नसती.
आता बघतोय आम्ही तोच प्रोग्राम बघतोय. आणि आज चालू आहे चांगलीच खरडपत्ती. बघा ह्याचा तमाशा बघा सगळ्यांनी कसं चाललाय. हा, एवढा दिवसभर मस्ती केली त्यासोबत मी, आणि तरी आता यायला आहे ना, आता अकरा साडे अकरा वाजता यायला खेळायचंय. अं, काय चेस खेळायचे, ते बुद्धिबळ खेळायचे. हा, आता तर हा, हा? कसं वेडासारखं करतोय हे बघा. द्राक्षांना पाहिजे होते, बापरे, आई शपथ, आई शपथ, द्राक्षांना पाहिजे देतोय.